आज अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये आमच्या खंदरमाळगावच्या पावनभूमीमध्ये सद्गुरू संत बाळूमामा यांची पालखी क्रमांक 1 तर या ठिकाणी 5 दिवसापूर्वी आगमन झालं आणि बाळूमामा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आम्हा गावकऱ्यांना, पंचक्रोशीतील सर्व बाळूमामाच्या भक्त परिवाराला या पालखीचं आणि बाळूमामाची सेवा करण्याची संधी उपलब्ध झाली. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या, सर्व भक्तांच्या वतीनं त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आमच्या सर्व ग्रामस्थांच्या, आमच्या तरुण मित्र परिवाराच्या आणि महिला मंडळींच्या सर्वांच्या सहकार्यानं गेले 5 दिवस, पहिल्या दिवसापासून तर आजच्या 5व्या दिवसापर्यंत चांगल्या पद्धतीचं अन्नदान या ठिकाणी लाभलेलं आहे. त्याबद्दल आणि जास्तीत जास्त पठार भागातील जास्तीत जास्त ग्रामस्थांनी, भक्तांनी या ठिकाणी या सेवेचा उपभोग घेतलेला आहे. आज या ठिकाणी सांगता होत असताना देखील भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये डीजेच्या तालात सर्व महिला मंडळींनी कलश घेऊन सर्व युवक असतील, प्रौढ असतील, सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली आहे. असं आनंदमय वातावरण आमच्या खंदरमाळच्या भाग्यामध्ये लाभला आणि खरंच 5 दिवसामध्ये या ठिकाणी पंढरी दुमदुमल्यासारखा सर्व ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केलेला आहे. त्याबद्दल मी सर्व उपस्थितांचे देखील खूप खूप आभार व्यक्त करतो आणि सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचं स्वागत करतो.
माझं नाव लेंडे राजेंद्र काशीनाथ. आज अतिशय मंगलमय वातावरणामध्ये आज या पालखीचा सोहळा पार पडत आहे. ही पालखी 5 दिवसापूर्वी खऱ्या अर्थाने इथं आलेली आहे आणि ही मुख्य पालखी आहे, जी 1 नंबरची पालखी म्हणतो आपण. अशा एकूण त्यांच्या 19 मुख्य चित्रपांच्या पालख्या आहेत आणि एक मुख्य जी पालखी आहे तर ती आदमापूरला आहे. आणि या गोकुळवाडीला ते भाग्य लाभलं का ती मुख्य पालखी आपल्या या गावामध्ये आली. या ठिकाणी 7 महिन्यापूर्वी खऱ्या अर्थाने एक भंडारा पडला होता या जागेवरती, साळगळ कुटुंबांच्या या जागेवरती भंडारा पडलेला होता. परंतु मामांचं या ठिकाणी येणं हे निश्चित होतं आणि ते 7 महिन्यांनी आम्हाला या ठिकाणी भेटलं. खऱ्या अर्थाने जी काही पालखी आलेली देवगडला होती, देवगडवरून या ठिकाणी आलेली आहे आणि तिचं प्रस्थान हे पुढं अकलापूरला होणार आहे. आणि याचं जर महात्म्य सांगायचं झालं तर आम्ही इथलचे जे काही सेवक आहेत त्यांच्याकडे जवळजवळ 100 सेवक आहेत. तर त्याच्यामध्ये अनेक जण संकल्प करतात आणि संकल्प केल्याच्या नंतर ह्या पालखीवरती थांबतात आणि त्यांचे ते संकल्प खऱ्या अर्थाने सुटले जातात. हे महात्म्य खऱ्या अर्थाने इथं आम्हाला बघायला भेटलं. म्हणजे त्यांनी सांगितलं चांगल्या पोस्टचे माणसं आहेत का जे त्या ठिकाणी आधी संकल्प करतात आणि संकल्प केल्याच्या नंतर त्यांना अनुभूती येते आणि या मुख्य प्राण्यांचं खऱ्या अर्थाने ते या ठिकाणी येऊन सेवा देतात. कोणी 1 महिना देतं, कोणी 2 महिने देतं, कोण वर्षभर देतं. असे अनेक सेवक खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्हाला बघायला भेटले आणि यांच्या सगळ्यांची सेवा फक्त आम्हाला करायला भेटली, हे खरंच आमच्या खंदरमाळवाडीचं सद्भाग्य म्हणावं लागेल. धन्यवाद.
आज या गोकुळवाडी पंचक्रोशीमध्ये आपणा सर्वांचं प्रथमतः मी या ठिकाणी स्वागत करतो. संत उक्ती आहे, काय सांगू संतांचे उपकार, मज नित्य जागविती, काय देऊ त्याशी व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. या उक्तीप्रमाणे या ठिकाणी बाळूमामांच्या आगमनासाठी पंचक्रोशीतील सर्व सेवेकऱ्यांनी गेली 7-8 महिन्यापूर्वी या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांना आज 7 महिन्यानंतर या ठिकाणी यश आलं आणि आदमापूर निवासी श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचं आगमन या ठिकाणी श्रावणी अमावस्येच्या अगोदर 3 दिवसापूर्वी या ठिकाणी या गोकुळवाडी पंचक्रोशीमध्ये झालं. या ठिकाणी बाळूमामांचं वचनच होतं, जो माझ्या सेवेकरांची सेवा करेल त्याची मी सदैव पाठराखण करेल. या उक्तीप्रमाणे या ठिकाणी हजारो सेवेकरी बाळूमामांच्या चरणी नतमस्तक होतात, आपली करुणा भागतात, बाळूमामा त्यांना योग्य तो साक्षात्कार जो या ठिकाणी घडवतात. खरं सांगायचं झालं तर कोण होते बाळूमामा? बाळूमामा होते माणसामध्ये माणूस शोधणारा माणूस. बाळूमामा होते या ठिकाणी मुक्या प्राण्यांवरती सदा जीवापाड प्रेम करणारा एक सदग्रस्त. या ठिकाणी तो होता धनधांडग्यांचा कर्दन काळ आणि गोरगरिबांचा पाठीराखा. असं हे बाळूमामा, ह्या बाळूमामांच्या पालखीचं आज आगमन या ठिकाणी झालं. सॉरी, गेल्या 6 दिवसापूर्वी झालं. आज त्याचा निरोप सांगता समारंभ आहे. लोक या ठिकाणी बाळूमामांच्या अनुभूती सांगतील यात नवल नाही, पण आमच्या पंचक्रोशीतील लोकांनी अनुभवलेला अनुभव एक मी तुम्हाला सांगतोय. गेल्या 2 दिवसापूर्वी जरा थोडं पावसाचं वातावरण झालं आणि नजर चुकीनं म्हणा या ठिकाणी कळपातली जी काही छोटी बकरं आहेत त्याला आपण कोकरं म्हणतो, ती 15-20 पिलं जी आहेत आमच्या परिसरामध्ये मन्यामाळ म्हणून एक परिसर आहे, त्या परिसरामध्ये रात्रीची चुकली गेली आणि ते सेवेकरांच्या सहजासहजी लक्षात आलं नाही. सकाळी पाहतोय तर या ठिकाणी त्या पूर्व बाजूने रस्त्याने तो 15-20 त्या कोकरांचा कळप जो आहे या ठिकाणी येताना दिसला आणि मग सगळे ग्रामस्थ जे या ठिकाणी आश्चर्यचकित झाले. अरे, आपल्याकडे असणारी 4 कोकरं, 4 बकरं, 4 कोंबड्या आपण या ठिकाणी रात्रभर राखण करण्यासाठी डालून ठेवतो, कोंडून ठेवतो, तरी त्याला अनेक भीती असते, परंतु या 20 बकरांचा सांभाळ कोणी केला असेल?
तर या ठिकाणी तिथं जी काही अनामिक शक्ती आहे, जी आपल्याला न दिसणारी शक्ती आहे, जी अदृश्य शक्ती आहे, ती म्हणजे बाळूमामा याचा साक्षात्कार जो आहे या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना, सेवेकरांना या ठिकाणी झाला. असे या ठिकाणी मुक्या प्राण्यांचा सांभाळ करणारे, गोरगरिबांचा आधार, दीनदलितांचा कैवारी असे हे सद्गुरू श्री संत बाळू महाराज आदमापूर निवासी यांचं आगमन होऊन आज आम्ही त्यांना या ठिकाणी त्याच्या पालखीला आज निरोप देणार आहे. भव्य दिव्य अशी मिरवणूक जी आहे या ठिकाणी निघते आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी उपस्थित सर्व जे काही परिसरातील पंचक्रोशीतील जे ग्रामस्थ, जे सेवेकरी उपस्थित झालेत, मी खंदरमाळवाडी गोकुळवाडी परिसरातील जे काही ग्रामस्थ सेवेकरी आहे यांच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद देतो त्यांना. आणि असंच बाळूमामांवरती आपली अपार श्रद्धा असू द्या. तुम्ही ज्या शक्तीनं या ठिकाणी त्याला द्याल त्याच्या 10 पट तो नक्कीच तुम्हाला देईल अशी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय बाळूमामा.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
बाळूमामा यांचे या ठिकाणी पालखीचं खंदरमाळवाडी या ठिकाणी आगमन 5 दिवसापूर्वी झालं. या ठिकाणी खंदरमाळचे सर्व जे ग्रामस्थ आहे त्यांनी या ठिकाणी सर्व भक्तांनी भक्तिभावाने त्याचे या ठिकाणी स्वागत करण्यात आलं आणि सलग 5 दिवस या ठिकाणी महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. सर्व या ठिकाणी जे प्रसादासाठी दान करण्यात आलं त्या सर्व दानशूरांचं पहिले स्वागत केलं पाहिजे. आणि आपल्या या नगरीमध्ये खंदरमाळवाडीचं या ठिकाणी आमचं भाग्य आहे की या ठिकाणी आम्हाला हा मोठा संत बाळूमामा यांचा या ठिकाणी सोहळा साजरा करता आला आणि त्या ठिकाणी सर्व जे ग्रामस्थ आहे त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि पठार भागातील तालुका, जिल्हा आणि सर्व राज्यातून या ठिकाणी हजारो भाविक रोज भक्तिभावाने या ठिकाणी त्यांचे आरतीसाठी उपस्थित राहत होते. त्या सर्व या ठिकाणी भाविक भक्तांचं मी आमच्या गावामध्ये स्वागत करतो, त्यांचं धन्यवाद, आभार मानतो आणि.